Hi everyone, how are you all? Welcome back to my channel. आज बाल कैसे दिख रहे हैं मेरे, कमेंट करके बताइएगा. मी सध्या एक प्रॉडक्ट वापरत आहे, हे बघा. याच्यामुळे केस खूप छान सॉफ्ट होतात. तर हे मी मिशोवरनंच मागवलेलं आहे, छान आहे. तर बऱ्याच गोष्टी आजकाल मी मिशो ॲपवरनं मागवत असते. इव्हन ग्रोसरीसुद्धा आता मिशो ॲपवरनं मिळते आणि त्यांचे डील्स असतात. रात्री काहीतरी 8 नंतर काही काही गोष्टी 9 रुपयाला वगैरे पण मिळतात. तर खूप छान छान गोष्टी आहेत आणि ज्या 9 रुपयाला मिळत आहेत. तर मला असं वाटलं की माझ्या व्ह्युअर्सना मी ही माहिती शेअर करावी, कारण मी त्याचा भरपूर फायदा घेतलेला आहे या ॲपचा. तर मी बऱ्याच गोष्टी मिशो ॲपवरनं मागवत असते. काही जणांना त्याची क्वालिटी प्रॉडक्ट्सची आवडते, काही जणांना प्रॉडक्ट्सची क्वालिटी आवडत नाही. तर मला तरी खूप छान खूप छान प्रॉडक्ट्स आजपर्यंत मी जेवढे मागवले तेवढे सगळे मिळाले. आणि आता I am so much happy, कारण की त्यांची ग्रोसरी पण मिळायला लागली आणि तीही एका दिवसात मिळते. म्हणजे तुम्ही रात्री जर ऑर्डर टाकलीत तर दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता तुमच्या दारामध्ये ग्रोसरी असते. मला ग्रोसरीमध्ये 1 रुपयात साखर मिळालेली आहे. Don't you believe it की त्यांची अशी काहीतरी रिक्वायरमेंट होती एक दिवस, म्हणजे सेल होता त्यांचा, की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 200 रुपयाच्या खरेदीवरती 1 किलो साखर फ्री. तर मला साखर एक दिवस फ्री मिळाली होती. तर मला खूप आनंद झाला आणि माझे जे व्ह्युअर्स, माझ्या मित्रमैत्रिणी जे माझा चॅनल व्ह्यू करतात त्यांच्यासाठी म्हटलं मी ही इन्फॉर्मेशन नक्कीच शेअर करायला पाहिजे, कारण खूप चांगली गोष्ट आहे जी मला जेव्हा काही फायदा होतो तर मी असं पोटात ठेवत नाही, मी सगळ्यांना ती शेअर करते इन्फॉर्मेशन की तुम्ही पण त्याचा फायदा घ्या. तर मी हे ॲप यूज करते आहे, माझ्या फोनवरती मी ते डाउनलोड करून घेतलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला सांगते, मी आत्ता जस्ट सकाळी माझ्याकडे ऑर्डर आलेली आहे. मी ग्रोसरी मागवली होती आणि खूप स्वस्त प्राईजमध्ये त्यांची ग्रोसरी आपल्याला मिळते. जवळजवळ 228 रुपयाचा फरक होता. म्हणजे बाहेर इवन मी रिलायन्स स्मार्टमध्ये वगैरे जाते त्याच्यापेक्षाही कमी पैशामध्ये मला ही ग्रोसरी मिळाली. तर मी तूप आणलं, 170 रुपयाला मिळालं, जे मला 200 ml. त्याच्यानंतर मी बिस्किटं, मारीची बिस्किटं घेतली, 36 रुपयाला मिळाली. पोहे मला 1 किलो पोहे 60 रुपयाला मिळाले. बाजरी 2 किलो 74 रुपयाला मिळाली. त्यानंतर सँडल आणि सॅफ्रॉनचे 5 साबण 108 रुपयाला मिळाले. मूग डाळ 109 रुपयाला मिळाली. म्हणजे खूपच प्राईजमध्ये फरक आहे बाहेरच्यापेक्षा. त्यानंतर Neem dish wash combo of 4, तो मला 25 रुपयाला मिळाला. त्यानंतर शेंगदाणे 140 रुपयाला 1 किलो मिळाले आणि व्हीम डिश वॉश जो आहे तो मला 14 रुपयाला मिळाला. तर आहे बघा, आत्ता माझ्याकडे बिल आहे, मी हे बघूनच तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन शेअर केली. तर हे खूप छान ॲप आहे, तुम्ही नक्कीच हे वापरा आणि तुमच्या डेली लाईफमध्ये बऱ्याच गोष्टी ज्या स्वस्तात मिळत आहेत त्याचा नक्कीच लाभ घ्या, कारण की ग्रोसरी ही सगळ्याच गृहिणींची आवडती गोष्ट असते. म्हणजे आपल्याला रोजच्या रोजच काही ना काहीतरी लागत असतं, ते स्वस्त पैशांमध्ये मिळत असेल तर नक्कीच त्याचा लाभ माझ्या मैत्रिणींनी घ्यावा असं मला वाटतं, म्हणून मी ही इन्फॉर्मेशन शेअर करत आहे. आणि नेक्स्ट डे डिलिव्हरी मिळते. हे बघा, इथं त्यांनी लिहिलेलंच आहे, नेक्स्ट डे डिलिव्हरी मिळते. म्हणजे आत्ता मी रात्री जर मी ऑर्डर टाकली तर सकाळी 11 वाजता माझ्या दारामध्ये सामान आलेलं होतं, म्हणून मी ही इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर करत आहे. त्याचबरोबर त्यांची रात्री 8 नंतर वगैरे काही काही गोष्टींवरती सेल चालू होतो. फॉर एक्झाम्पल, आता मी तुम्हाला दाखवते, इथे लिहिलेलं आहे बघा. आता हा महासेल चालू असतो, तर बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला खूप 9 रुपयाला, म्हणजे 9 रुपये is too much, हे कमी, चीपेस्ट, ह्याच्यापेक्षा कमी पैशात काय मिळणार आहे. तर आता हे बघा, इथे बऱ्याच गोष्टी ज्या दाखवलेल्या आहेत तुम्ही बघू शकता, या सगळ्या 9 रुपयाला मिळणार. हे बघा, इथे साडीचा फोल्डर आहे जो 9 रुपयाला मिळणार आहे. इथे फ्रीजचे कव्हर्स आहेत, आतमध्ये आपण घालतो ना फ्रीजमध्ये, ते कव्हर्स आहेत, ते 9 रुपयाला मिळणार आहेत. त्याचबरोबर हे बघा, आता हा रात्री 8ला सेल चालू होईल. तुम्ही 8 नंतर ऑर्डर प्लेस केली, 9 रुपयात या सर्व गोष्टी ज्या इथे दाखवलेल्या आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. तर मी याचा नक्कीच फायदा घेणार आहे आणि मला असं वाटतं की माझ्या व्ह्युअर्सनी पण याचा फायदा घ्यावा. इथं बघू शकता तुम्ही, घड्याळ पण आहे, डिजिटल वॉच आहे जे 9 रुपयाला आहे, ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर हे बघा, इथे सेलमध्ये जर तुम्हाला लागलं, बंपर लॉटरी लागली तर तुम्हाला एक गाडीसुद्धा मिळू शकते. जर तुमची किस्मत असेल तर तुम्हाला गाडी पण मिळेल. तर हे बघा, इथे डिजिटल वॉच आहे, स्मार्ट वॉच आहे जे 9 रुपयाला मिळतं आहे. त्याचबरोबर जेल आहे, कुशन, हे बघा, ही अशी लहान मुलांसाठी कुशन्स, वेगळी वेगळी फॅन्सी कुशन्स आहेत जी 9 रुपयाला मिळतात. साड्या आहेत, अनेक साड्या ज्या आहेत त्या 9 रुपये, 49 रुपये, 99 रुपये अशा आहेत. त्याचबरोबर ब्लाउजेस आहेत, त्याचबरोबर किचन कंटेनर्स आहेत ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळे डबे वगैरे, हे बघा, व्हरायटी ऑफ डबे आहेत जे फक्त 99 रुपयाला आहेत. तर हा सेल आज रात्री 8 वाजता चालू होणार आहे. यासंबंधी तुम्हाला माहिती द्यावी म्हणून मी हा नक्कीच म्हटलं हा व्हिडिओ करून तुम्हाला शेअर करावा. त्याचबरोबर लॅपटॉपला घालण्यासाठी कव्हर वगैरे पण आहे. आणि ही बघा, इथे लास्टमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे गाडी. तर बघू शकता तुम्ही, हा नक्कीच सेल चेकआउट करा आणि याचा नक्कीच फायदा घ्या. मिशो ॲप चांगलं आहे, मी त्याच्या वस्तू वापरते आणि I am so much happy customer about it, त्यामुळे मी त्यांचा रिव्ह्यू शेअर करते. त्याचबरोबर आत्ता मला पितळ्याचं ताम्हण जे मिळालं तेही मला खूप छान आणि कमी प्राईजमध्ये मिळालं आणि जाड, व्यवस्थित क्वांटिटी आणि व्यवस्थित क्वालिटी. आणि त्याचबरोबर जी भांडी मी घेतलेली आहेत माझ्या ह्याच्यामध्ये वापरण्यासाठी, किचनमध्ये वापरण्यासाठी स्टेनलेस स्टीलची भांडी जी मी घेतली, बरीच भांडी जी आहेत ती मी मिशोवरनं घेतली आणि ती खूप चांगल्या क्वालिटीची, झाकणं वगैरे पण जाड, ह्याची झाकणं म्हणजे थिकनेस ऑफ भांडी ही चांगली मिळाली. आणि जे न्यू अशा हाऊसवाईफ्स आहेत त्यांनी नक्कीच याचा फायदा घ्यावा असं मला वाटतं, कारण की कमी पैशामध्ये आपल्याला जर चांगल्या वस्तू मिळत असतील तर त्याचा का लाभ घेऊ नये, तर नक्कीच घ्यावा म्हणून हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा होता माझा रिव्ह्यू अबाउट मिशो ॲप. कसा वाटला ते नक्कीच सांगा. Bye, love you all.